Hello hello. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले आपल्याकडे काही पार्सल पडलेले आहेत, पण त्याचे अनबॉक्सिंग झाले नाही. तर आज आपण त्याची अनबॉक्सिंग करूया. तर बरेच दिवस झाले बिचारे इथं असे पडलेले आहेत, काय करावं आता, करू त्याची अनबॉक्सिंग, बघू कसे आहेत. ये क्या, अब होगी अनबॉक्सिंग. तर आपल्याजवळ दोन पार्सल आहेत, तुम्ही बघू शकता हे पहा. तर सगळ्यात पहिले आपण कॅमेऱ्याला ॲडजस्ट करू. कुठं करू, कुठं करू, हां समोर करतो, थांबा एक मिनटं. तर आपल्याकडं एक दोन प्रोडक्ट आहेत. सगळ्यात पहिले कोणतं करू? सगळ्यात पहिले मला वाटतंय याचा करू, याचा. चला तू थोडं बाजूला आहे रे.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
हां, तर मित्रांनो तुम्हाला दिसत असेल तो आप देख सकते हो ये कैसे अपन फाड़ रहे हैं. जाऊ द्या मराठीत बोल. तर सगळ्यात पहिले आपण मस्त असा फाडून घ्यायचं याला. चाकूचा आहे उपयोग करू का. हा बस ना, निघ ना आता. तर मित्रांनो याच्यात काय नाही, फक्त बिल असते. आहे का दुसरं? हां काहीच नाही. याला असं धरायचं आणि फेकून द्यायचं तिकडं.
सगळ्यात पहिले असं हळूहळू काढायचं. अरे चायला मी म्हणलं असं ते असं चाकू घालून काढत नाही का, तसं करते वाटलं. हे खालून नाही रे, जाऊ दे, आता वरून खोललंय तर वरूनच खोलू का. हां, तर सगळ्यात पहिले साखरेची नाही, साखरेची नाही काय म्हणतात काय माहित नाही, ते साखरेची पुडी वाटलं मला त्याच्यात आहे का नाही, तर हे खालीच आहे, त्याला आपण साईडला ठेवून देऊ, म्हणजे साईडला ठेवलं. तर आपल्याकडे आहे इथे काय नाही.
तर फिरसे फिरसे. तर प्रेझेंटिंग आपल्याकडं आहे सायोचं ट्रायपॉड, एकदम प्रीमियम आहे, थोडंसं आहे म्हणा. बरं जाऊ द्या, ह्याच्यात काय अनबॉक्सिंग करण्यात मजा आली नाही. आता हिला फाडूता. हा मजा येते का नाही ऐकायला? तसं फाडायला मजा येते बरं. अरे चाकू लावायची गरज पडली नाही. तर हे आपलं मोबाईल माउंट आहे. आवाज तर लय खतरनाक आहे. तर हे आपल्याला 99 नाही 9999ला पडलं आहे. बघूत काय आहे याच्यात असं. अरे वा, अरे एकदम स्मूथली होते बरं हे. एक मिनिट हा, एक मिनिट, वरती जरा डबल. अरे जा ना बापा. हा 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 हा, एकदम एकदम असं स्मूथली झालं आहे. हे पहा, हे पहा, एकदम असं स्मूथली, जास्त काही हे बी. तर एकदम मस्त आहे म्हणा हे. आणि जसे ग्रीप वगैरे आहे तर रबर, हा रबर आहे. बघू पुढं काय आहे याचं. याला थोडं याला सेट करून घेऊ आपण. हे टाईट करण्यासाठी इथं आहे बरं का.
हां, तर मेन गोष्ट आपली इथं आहे. तर हा भाऊ किती फूट जाऊ शकते? अरे हे तर खूप मोठं आहे रे, एवढी तुम्हाला गरजही नाही लागत. तर मित्रांनो तुम्हाला याला पुढं करून दाखवतो मी किती उंच आहे. तोपर्यंत आपण दुसरी अनबॉक्सिंग करून बघू. तर हे असं लागते बरं का, पण मस्त आहे म्हणा. हां, याच्यात खूप काही आहे बघा करण्यासारखं, तुमच्या अंगात क्रिएटिव्हिटी असली तर. आणि आता माहीत पडलं आपला मोबाईल गार झाला, कारण की टेम्परेचर हाय झालं की ऑटोमॅटिक व्हिडिओ बंद होते. बघू, नाही नाही, चालू आहे चालू आहे. तर मित्रांनो आपण याला याच्यात तोपर्यंत याच्यातच ठेवू, त्याची अनबॉक्सिंग करू, कारण की मी त्याच्यात एक्सायटेड आहे. आपली ती चांगली गोष्ट आहे बरं का. खूप दिवसापासून ट्राय करत होतो हे करायची. हां, आता हिला फाडण्यात मजा येते. तर
तर दिसत असेल सगळ्यात तुम्हाला दाखवतो. इथे बॅग आहे एक मोठी आपल्या ट्रॅव्हलिंगसाठी. कुठून फाडू? तर हाताने फाडायला येते ना, पण इथे बॅगमध्ये पण बॅग आहे, पण परत फाडू. अरे यार, मजा किती कम करते रे सगळं. जाऊ दे. हा.
हे आहे बरं का, याच्यात काय आहे का? याच्यात फक्त बिल आहे जे की आपल्या नावावर आहे. टोटल आपल्याला पडली 2835 रुपयाला. होय बाजूला तो. हां, तर हीच आहे आपली बॅग. तर आपण सगळ्यात पहिले हळूशी चिकट टेप फाडू. हां, आता चाकूचं काम झालंय. तर मित्रांनो ही आहे ट्रायपोलची वॉलकर 65. एकदम जडच्या जड आणि खतरनाकच्या खतरनाक आहे चालेल. पण हिचा कलर असा का आलाय बरं का? हा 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 मित्रांनो थोडा घोळ झाला. तर मंडळी आपला ट्रायपॉड हे पहा. अरे थांब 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 बेटा. अरे याचे तीन पाय काय म्हणतात ना. हा हे पहा, याला असं खोलायचं मस्त बिंदास, टाईट करायचं. पुन्हा याच्याशी हे खोलायचं, हे 2 4 खोलायचे, हळूहळू याला पुढे न्यायचं. आणि हे लगभग एवढं होते म्हणजे आपल्या हाईटच्या वर जाते. हाईट आपली कमी नाही आहे, पण हाईटच्या वर जाते बा.
तर हे माझ्या गावामध्ये आपल्या समोर पण एकदम मस्त आहे, क्वालिटी मस्त आहे. तर हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही असं मी तर अख्खाच मावून जाईल एवढी मोठी बॅग आहे, बघू शकता. हे पहा, काहीच नाही, सबस्क्राईब करा. हे पहा, एकदम मस्त, एकदम म्हणजे मी सालभर तिकडेच राहू शकतो, जिकडे गेलो तिकडं. <laughs> एवढी मोठी जागा आहे, मस्त लॅपटॉप वगैरे ठेवू शकतो त्याचं. पहा, लॅपटॉप वगैरे ठेवू शकतो आपण. एकदम पुठ्ठा बी लावलेला आहे, तुमची कंबर दुखू नये, म्हणजे पाठ दुखू नये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नाही आवडला असेल तर सबस्क्राईब करून द्या. तेवढीच तुमच्या भावाला इन्स्पायरेशन भेटेल, मोटिवेशन. चला मग भेटू आता.